नमस्कार, Raj 7 News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. धुळे शहरातील फुलवाले चौक व यासारखे आणखी बऱ्याच ठिकाणी असलेले अरुंद रस्ते आणि त्यामुळे नागरिकांना वाहन चालवणे व एखाद्या दुकानासमोर लावलेले वाहन काढण्यासाठी कसरत करावी लागते. कारण या भागात व्यावसायिक बांधकामे व चुकीचे हॉकर झोन असल्यामुळे होणारा त्रास यासाठी मनपा प्रशासन व पोलीस प्रशासन नागरिकांसाठी काही उपाययोजना करतील का, याकडे आता समस्त नागरिकांचे लक्ष लागलेले आहे. जस्ट राईट्स हे संघटन भारतात एकूण 26 राज्यात 418 जिल्ह्यांमध्ये काम करीत आहे. धुळे जिल्हा सप्तशृंगी बहुउद्देशीय महिला संस्था धुळे येथे याकरिता काम करीत आहे. भारतातील बालविवाहाचे प्रमाण 2030पर्यंत शून्यावर आणून ठेवणे हा या संघटनेचा मुख्य उद्देश असून भारत सरकार आणि जस्ट राईट्स हे संघटन एकत्रितरित्या विविध सामाजिक संस्था घेऊन बालविवाहमुक्त भारत हे अभियान राबवित आहे. 27 नोव्हेंबर हा दिवस बालविवाह दिवस म्हणून संपूर्ण सरकारी यंत्रणा, शासकीय यंत्रणेत साजरा केला गेला. महिला व बालविकास मंत्रालयाने सुरू केलेल्या या मोहिमेची सुरुवात जस्ट राईट्सने करून दिलेली असून ही संकल्पना आणि मोहीम आपल्या मुलांचे भविष्य सुरक्षित ठेवून उज्ज्वल करण्यासाठी नक्कीच प्रयत्न करेल अशी अपेक्षा आहे. भारतातील बालविवाहाचे प्रमाण शून्यावर आणण्याची गरज असल्याने बालविवाह म्हणजे एक प्रकारचा बलात्कार. यात मुलीच्या लग्नाचे वय 18 वर्षापेक्षा कमी असणे, राष्ट्राच्या विकासात बालविवाह हा एक अडथळा आहे. बालविवाहामुळे आरोग्य आणि शिक्षणात अडथळे येतात. बालविवाहाच्या मूळ कारणांमध्ये पितृसत्ता, गरिबी, ट्रॅफिकिंग, मुलींच्या सुरक्षिततेची चिंता, सामाजिक कायदे, चालीरीतींची देखभाल हा देखील समावेश आहे.